शक्तीची उपासना करण्याचे पर्व असलेल्या नवरात्रीला सोमवारपासून शुभारंभ झाला आहे. गेल्या दोन वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा निर्बंध बरेचसे शिथिल झाले असल्याने भाविकांची संभाव्य गर्दी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. येवदा येथील श्री सार्वजनिक नवदुर्गा उत्सव मंडळ गेल्या एक्केचाळीस वर्षापासून एक गाव एक दुर्गा उत्सव ही परंपरा जोपासली आहे. दुर्गा उत्सवाच्या काळात येवदा या गावातील सलोखा, शांतता आणि उत्सव हे सारेच भुरळ घालणारे असते. दुर्गा उत्सवाच्या काळामध्ये काही गावांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येते, तर काही ठिकाणी पोलिसांच्या संरक्षणात धार्मिक उत्सव साजरे केले जातात. परंतु येवदा हे गाव मात्र त्याला अपवाद ठरले आहे. सर्व धर्मांचे लोक एकत्र येऊन दुर्गा उत्सव साजरा करतात. तब्बल एक्केचाळीस वर्षापासून याच पद्धतीने उत्सव साजरा केला जात असल्याने या गावातील शांतता, अखंडता आणि गावगाड्यातील पारंपरिक संबंधांची आदर्श परंपरा आजही कायम आहे. मंडळातर्फे सादर केले जाणारे दुर्गा उत्सवातील कार्यक्रम सुद्धा वाखाणण्याजोगे राहिले आहे. दुर्गा उत्सवातील सायंकाळची आरती ही सुद्धा लक्षणीय आहे. नऊ दिवस चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात संध्याकाळच्या आरतीला सर्व धर्माचे लोक आवर्जून उपस्थित राहतात. जवळपास चार ते पाच हजार ग्रामस्थ एका सुरात एका तालात आरती म्हणतात. हे या दुर्गा उत्सवाचे वैशिष्ट्य आहे. बंगालमधील मूर्तिकार साधून आचार्यजी आणि त्यांचे सहकारी गणेश विश्वास हे गेल्या पस्तीस वर्षापासून मूर्ती तयार करण्याकरिता गंगा नदीची माती आणून मंडळाला सुंदर व आकर्षक मूर्ती तयार करून सहकार्य करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हरिभक्त परायण कुंजबिहारी महाराज कामरगाव यांच्या मधुर वाणीतून भागवत कथा कार्यक्रम सुरू असून या कार्यक्रमाला येवद्यासह परिसरातील नागरिकही उपस्थित असतात. रात्रीच्या वेळेस गांधी चौकात रोषणाईचा झगमगाट दिसून येतो. त्यामुळे दुर्गा उत्सव मंडळाचा परिसर येणाऱ्या जाणाऱ्यांना दिपून टाकतो. ग्रामवाशांच्या विश्वास कार्याची जिद्द आणि निष्ठा यामुळेच मंडळाची कामे नेटाने पुढे जात असल्याचे मंडळाचे अध्यक्ष श्याम ठाकरे यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावर्षी आरतीचा मान बाळासाहेब वडदकर, सरोजिनी वडदकर तसेच प्रल्हाद वांदे, कल्पना वांदे यांना मिळाला आहे. या नऊ दिवसात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता येवदा येथील ठाणेदार आशिष चेसरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनात कडक बंदोबस्त लावण्यात येतो. मंडळाचे अध्यक्ष श्याम ठाकरे, उपाध्यक्ष सचिन गणगणे, सचिव रत्नाकर करुले, कोषाध्यक्ष जगदीश शेठ, अग्रवाल मंडळाचे सर्व सदस्य, गावातील नागरिक यांच्या सहकार्याने हा नवरात्र उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.